तुमचे विचार आणि तुमच्या भावना तुमच्या आयुष्यावर, तुमच्या आरोग्यावर प्रभाव पाडतात. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुम्ही विचार कुठचे करत असतात? ते सकारात्मक असतात किंवा नकारात्मक असतात? भावना कशा उत्पन्न होत असतात? जेव्हा तुम्ही सकाळी उठता ना, तुम्ही सकारात्मक विचार केला ना, तुमचा दिवस सकारात्मक जातो, चमत्काराने भरलेला जातो. तुम्ही ध्यान करता, तुम्ही व्यायाम करता, तुम्ही सकारात्मक काहीतरी वाचता, तुम्ही तुमची नेहमीची दिनचर्या योग्य पद्धतीने पार पाडता, त्याच्यामध्ये तुम्हाला विघ्न येत नाही व तुम्ही ती कामं आनंदाने करता. आणि जेव्हा तुम्ही जेवण करता तेव्हा तुम्ही सकारात्मक असता. तुमचे जे सकारात्मक विचार आणि भावना ते तुमच्या जेवणात उतरत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कुठचे पोटाचे आजार होत नाही किंवा कसलेही आजार होत नाही. तुमचे ते अन्न पचते व जे डायबिटीससारखे इतर आजार असतात ते सहसा तुम्हाला होत नाही. नंतर ह्याचा परिणाम तुम्ही जे काम करत असाल, जे उद्योग व्यवसाय करत असाल त्याच्यावरती देखील होतो. तुम्ही कामाला जाता, तुम्ही उद्योग व्यवसाय करायला जाता, भले तुम्हाला तो आवडो किंवा न आवडो, पण सकारात्मक विचारांमुळे तुम्ही ते आयुष्य पूर्णपणे जगून टाकतात. ह्या जगामध्ये कुठचंही शाश्वत नसतं. आज आपण ही एक नोकरी करतो, उद्या आपली नोकरी बदललेली असेल. आज आपण हा उद्योग व्यवसाय करतो, उद्या आपला उद्योग व्यवसाय बदललेला असेल. किंवा याच्यामध्ये आनंद होत असेल ना, तुम्ही आरामात ते कंटिन्यू करू शकता. प्रत्येकाचे वैयक्तिक चॉईस असते. दुसऱ्याने जर बदललं याचा अर्थ असं नाही की तुम्ही बदललंच पाहिजे. तुम्हाला फक्त स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष केंद्रित करायचे आहे. स्वतःचे विचार व स्वतःच्या भावना कुठून जुळून येत आहेत ना, तिकडे तुम्हाला स्टिक करायचं आहे. शेवटी निसर्गाचा नियम एकच सांगतो, काही करून सर्व्हाइव्ह होणं. आणि असे जेव्हा विचार, जेव्हा तुम्ही सतत नकारात्मक विचार साठवून ठेवतात ना, त्यांचे रूपांतर भावनेत होते. ते अक्षरशः तुमच्या शरीरात पाझरले जातात व तुम्हाला विविध प्रकारचे आजार होऊन जातात. भावनांमध्ये शक्ती एवढी असते ना की तुमची कुंडलिनी सप्तचक्रांची ऊर्जा देखील ती पूर्णपणे बिघडवून टाकते. त्याच्यामुळे तुम्हाला विविध मानसिक, मनोशारीरिक, शारीरिक, आध्यात्मिक, अलौकिक समस्या होत असतात. त्याच्यामुळे अनेक तुमची कामं होत नाही. तुम्ही सतत तणाव, नैराश्यात राहतात, विविध प्रकारचे मानसिक आजार जडतात, मनोशारीरिक आजार, शारीरिक आजार जडतात. सतत तुमचं पूर्ण वेळ, तुमचा विचार, तुमची भावना व पूर्ण वेळ सतत औषध उपचार करण्यामध्ये जातो. तुम्हाला फक्त थोडीशी शिफ्टिंग करायची आहे. नकारात्मक विचारांपासून सकारात्मक विचारांकडे जायचं आहे. जसे नकारात्मक विचार प्रभाव पाडतात ना, तसे मग सकारात्मक विचार देखील प्रभाव पाडतात. मग ते हळूहळू पाझरायला लागतात, त्यांच्या भावनेत रूपांतर होते. भावना पूर्ण शरीरभर पसरवते ते विचार. शरीराच्या एक एक पेशी पूर्णपणे बदलून जाते. मग किती मोठा जीवघेणा आजार का असेना, ज्याच्यावर उपचार का नसेना, तो देखील तुम्ही बरा करू शकता अगदी आरामात. फक्त तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला माहिती नाही अजून आपलं शरीर किती मोठा चमत्कार घडवू शकतं ते. तुम्ही एकदा सकारात्मक विचार करायला लागला ना, तुम्ही तो अनुभव घ्याल की हां, आपलं शरीर काय काय चमत्कार करू शकते. तुम्हाला कळेल की तुम्ही किती शंभर टक्के क्षमतेने आयुष्य जगता, अक्षरशः मिरॅकलसारखं. म्हणजे जे पाहिजे ते मिळवत तुम्ही आयुष्यात जगाल, तुम्हाला कसलीही कमी राहणार नाही. आणि असे माझ्या संपर्कात अनेक लोक येत असतात ज्यांचं एकदम स्मूथली आयुष्य चालू आहे. आणि ज्यांना असं स्मूथली आयुष्य पाहिजे असतं ना, ते सतत आमच्यासारख्या लोकांना संपर्क करत असतात व आम्ही त्यांना योग्य मार्गावरती घेऊन येतो. तुम्ही देखील आरामात येऊ शकता. तुम्हाला फक्त विचार सकारात्मक ठेवायचे, विचार क्लिअर ठेवायचे. विनाकारणचं म्हणजे अगदी विनाकारणचं अतिरेक कल्पना नको, व्हिज्युअलायझेशन नको किंवा काही नको. जे वास्तवात आहे ना ते तुम्हाला घेत जायचं आहे. तुम्हाला पाहिजे ते भेटेल, पण विनाकारण वास्तवाला अतिरेक करू नका, मग ते तुम्हाला भेटणार नाही. अनेकांचे ध्येय स्वप्न का पूर्ण होत नाही ते ह्याच्यासाठीच होत नाही ना. मी सतत कोर्सेसमध्ये अपडेट करत असतो. यावेळेस तर मी एकदम काही स्ट्रिक्टली नियम ठेवले. मला जे पाहिजे कल्पना सोडून वास्तवच पाहिजे आणि त्याचा रिझल्ट येतो की नाही हा थोडा त्रास होतो. त्याचा रिझल्ट नव्याण्णव टक्के येतो. एक टक्का म्हणजे एकदमच जी लोकं म्हणजे शक्यच होत नाही त्यांचं सोडून द्या. पण बाकीच्या लोकांकडे मी ते करून घेतलं आणि त्यांनी खरंच एवढे म्हणजे तो खडतर प्रवास केला. ॲक्च्युअलमध्ये तो खडतर प्रवास नसतो, तो रियालिटीमधला प्रवास असतो. त्यांचे विचार रिअलिस्टिक ठेवले, त्यांच्या भावना रिअलिस्टिक ठेवले, त्याच्यामुळे त्यांना पाहिजे ते भेटत गेलं. ज्याची कमी होती ते सर्व काही पूर्ण होत गेलं. असे मार्ग ओपन व्हायचे ना की त्यांच्याकडे स्वतःहून चालत यायचं. ही तुमच्या विचारांची, तुमच्या भावनांची क्षमता आहे. तुम्ही म्हणजे पाहिजे ते करू शकता, हे वास्तव आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणून सकाळी उठल्या उठल्या सकारात्मक विचार करा. जिथे जिथे नकारात्मकता आहे ना तिथे सरळ सरळ सकारात्मकतेने बदलून ठेवा. सुरुवातीला रिझल्ट नाही दिसणार, पण तुम्ही जर सतत सातत्य ठेवलं ना, हळूहळू कालांतराने चमत्कार होत जातील. पण एका क्षणात, एका दिवसात, एका तासात, तीन चार दिवसामध्ये रिझल्ट आणण्याचा प्रयत्न करू नका, तो टिकणार पण नाही. आणि खास करून आरंभशूर लोकांपासून लांब राहा. जे सुरुवात करतात, रिझल्ट येतो, नंतर ते सातत्य ठेवत नाही. हे तुमची जीवनशैली असली पाहिजे, हे तात्पुरतं नसलं पाहिजे. तुम्ही ध्यान करा, तुम्ही सकारात्मक विचार करायला लागा, तुम्ही व्यायाम करा, तुमचं मन, मेंदू, शरीर पूर्ण सकारात्मक होऊन जाईल. तुम्ही लक्ष केंद्रित करून जे हातातलं काम आहे ते काम करा. तुम्ही प्रत्येक क्षण आनंदात जगाल, चमत्काराने भरलेला जगाल. आणि फक्त एकच शब्द ॲड करायचा पुढे, तो म्हणजे प्रगती. मी सर्वांग समृद्ध आयुष्य जगत आहे, मग मी प्रगतीच्या दिशेने जात आहे, सफिशियंट आहे. हे विचारांना तुम्हाला सतत प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणार. उभ्या आयुष्यात कसलीही कमी पडणार नाही. आणि विनाकारण असं समजू नका की मी अश्विनीकुमार सरांकडे क्लासेस नाही केले, कोर्सेस नाही केले म्हणून नाही करू शकत, म्हणून तो विचारच डोक्यातून काढून टाका. अतिशय सोपं आहे. तुम्ही आता मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं ते जरी केलं तरी तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडणारच. जसं सूर्य आहे, तुम्ही माझ्या आजूबाजूला म्हणून काय सूर्य काय वेगळी ऊर्जा देत बसणार नाही. तसंच हे जे नियम बनवले आहेत ना निसर्गाने, ते एक अतिशय सोप्या पद्धतीने काम करतात. तुम्ही असो किंवा मी असू दे, दोघांनी सकारात्मक विचार केला ना, शंभर टक्के त्याचा सकारात्मक रिझल्टच येतो, ना की नकारात्मक येतो. आणि नकारात्मक जरी आलं ना तरी तुम्ही त्याचा चांगला सामना करू शकता. आता कळालं तुमच्या आयुष्यात का विविध प्रकारच्या समस्या आणि त्या कशा दूर करायच्या आणि तुम्ही त्या आरामात दूर करू शकता. एक सर्टेन कालावधी द्या. आणि हां, जर शक्यच नाही झालं तर माझे कोर्सेस आणि उपचार आहे, तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. पण तुम्ही स्वतः प्रयत्न करून बघा, खरंच सोपं आहे. नकारात्मक आयुष्य जगणं कठीण आहे, पण सकारात्मक आयुष्य जगणं खरंच खूप सोपं आहे. तुम्ही एवढे विविध प्रकारचं आयुष्य जगतात ना की काय सांगू.
इवन याच्यामध्ये तुम्ही सक्षम पण बनतात, कारण कसं असं नाही लिहून ठेवलं की आपण सकारात्मक आयुष्य जग म्हणून आपल्या आयुष्यात संकटे किंवा समस्या नाही येणार म्हणून, त्या देखील येणार, पण आपण त्याचा सामना करू शकतो. तेव्हा निराश वगैरे नाही होणार. एक दोन दिवस, एक दोन वर्ष जरी समस्या राहणार ना, तो कालावधी आपण आरामात पार करून नेऊ शकतो. नंतर आपलं सकारात्मक आयुष्यात जगायचं आहे. हा, पण ते त्या नैराश्यामध्ये तुम्ही जाणार नाही, तुम्ही त्याच्यामध्ये देखील मिरेकल करत आयुष्य जगाल. हा जो नैराश्य जातो ना, तो नकारात्मकमध्ये अजून खोल गर्तेमध्ये जात जातो. आता कळालं विचार आणि भावना शरीरावरती कसे परिणाम करतात. मला आशा आहे तुम्ही याचा वापर करून तुम्ही तुमचं आयुष्य बदलाल व मला आपले अनुभव कळवाल. पुढचा व्हिडिओ कुठच्या विषयावरती बनवायचा हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. अश्विनीकुमार.